वंचित बहुजन आघाडीवरती शिंतोडे उडवण्यापूर्वी, वंचित बहुजन आघाडीवरती घाणेरडे आरोप करण्यापूर्वी Congressनं स्वतःचं चारित्र्य तपासलं पाहिजे. दोन हजार एकोणीसला आमच्यामुळे तुमच्या जागा पडल्या असं सांगता, थोडासा इतिहास आता सांगतो. पृथ्वीराज चव्हाणांनी इतिहासाची जर का आता उजळणी करायचं ठरवलंच आहे तर जरा सुरुवातीपासून सांगतो. सगळ्यात आधी महाराष्ट्रामध्ये सत्ता संपादन मेळावे हे बाळासाहेबांनी सुरू केले. वंचित बहुजन आघाडीने मेळावे घ्यायला सुरुवात केली आणि त्या मेळाव्यांमधून जाहीरपणे ही भूमिका बाळासाहेबांनी मांडली होती, माध्यमांमधून ही भूमिका मांडली होती. Congressच्या नेत्यांना हा निरोप पोहोचवलेला होता की तुम्ही तीन ते पाच वेळा, किमान तीन ते कमाल पाच वेळा हरलेल्या लोकसभांच्या जागा ज्या आहेत, ज्या तुम्ही याही वेळेला जिंकण्याची कुठलीच संधी नाहीये किंवा शक्यता नाहीये, अशा तुम्ही सातत्याने हरत असलेल्या बारा जागा या तुम्ही आमच्यासोबत शेअर करा, आम्ही लोकसभेला तुमच्यासोबत येतो. Congressला तीन ते पाच वेळा ज्या सातत्याने हरलेल्या जागा आहेत आणि याही वेळेला तुम्ही जिंकण्याची शक्यता नाहीये, तिथे तुमच्याकडे उमेदवार नाहीये, पक्ष संघटन नाहीये, अशा बारा जागा या आम्हाला तुम्ही शेअर करा, बाकी जागांवरती आम्ही तुम्हाला समर्थन देतो, आपण एकत्रित भाजपला आपण हरवूयात. ही त्यावेळची बाळासाहेबांची भूमिका होती. मात्र नेहमीप्रमाणे Congressनं टाइम किलिंगचा कार्यक्रम केला, वेळ खाऊपणा केला आणि शेवटच्या टप्प्यामध्ये इलेक्शन जवळ आल्यावरती मग जसा गोदी मीडिया हा भाजपच्या गोदीत बसलेला आहे तसा Congressच्याही गोदीत बसलेला एक मीडिया आहे. त्या मीडियाचा वापर करून खोट्या बातम्या पसरवल्या, फेक न्यूज पसरवल्या, मीडिया ट्रायल केली. बाळासाहेबांना भेटायला यायचं नाटक करायचं चार पाच जणांनी आणि बाहेर जाऊन मग माध्यमांना म्हणायचं की आम्ही बाळासाहेबांना विनंती करतो आमच्या सोबत या, बाळासाहेब यायला तयार नाहीत. त्या प्रत्येक बैठकीमध्ये बाळासाहेबांनी यांना एकच प्रश्न विचारला होता महत्वाचा, की तुम्हाला जागा वाटप करायचे अधिकार आहेत का? जर तुम्हाला जागा वाटप करायचे अधिकार असतील तर आपण आत्ता बसून आत्ता जागा ठरवू. त्यावेळेला हे महाराष्ट्रातले नेते म्हणायचे की बाळासाहेब आम्हाला तो अधिकार नाही, तो अधिकार आमच्या हायकमांडला आहे, आमच्या दिल्लीतल्या नेत्यांना आहे. मग बाळासाहेब त्यांना म्हणायचे जर तुम्हाला तो अधिकार नाही तर मी तुमच्यासोबत चर्चा काय करू, ठरवणार काय? तुम्ही तुमच्या दिल्लीतल्या नेत्याला पालवा, पाठवा, त्यांना बोलवा, ज्याला अधिकार आहे चर्चा करण्याचा त्याला बोलवा, त्याच्याशी बसून आपण सीट शेअरिंग करू. यांनी शेवटपर्यंत दिल्लीतून कुठलाही अधिकार असलेला नेता बाळासाहेबांसमोर आणला नाही आणि चर्चा केली नाही. का केलं नाही? कारण यांना युती करायची नव्हती, वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यायचं नव्हतं, केवळ वंचितांना बदनाम करायचं होतं, वंचितांचं राजकारण बदनाम करायचं होतं, यासाठी यांनी त्यावेळेला तो फार्स केला.
तीन ते पाच वेळा हरलेल्या जागा तुम्हाला आम्ही मागत होतो, त्या तुम्ही दिल्या नाही. बारा मागितल्या होत्या, बाराच्या बाराच दिल्या पाहिजे होत्या अशी काही गरज नव्हती. टेबलावर बसला असता तर कमी जास्त केलं असतं आपण, चर्चा झाली असती. ज्या वेळेला बाराची डिमांड होते त्यावेळेला लहान लेकरूला कळतं की बारा मागितलं म्हणजे बाराच पाहिजे असा अट्टाहास नाहीये, त्यात काहीतरी होईल, चर्चा करून कमी जास्त जागा करून ठरवलं जाईल. पण तुम्ही हरलेल्या जागा द्यायला तयार नाही आम्हाला, सातत्याने हरलेल्या जागा द्यायला तयार नाही. तुमचा निर्णय घेणारा माणूस आमच्या समोर बसवायला तयार नाही. बुजगावणे आमच्याकडे पाठवणार आणि मीडिया ट्रायल करणार की आम्ही बाळासाहेबांकडे गेलो, बाळासाहेब आमचं ऐकत नाहीत, बाळासाहेब आमच्यासोबत यायला तयार नाही. या पद्धतीनं तुम्ही आम्हाला बदनाम करायचा प्रयत्न केला. परिणाम काय झाला हो? परिणाम काय झाला? ज्या तुम्हाला तीन ते पाच वेळा हरलेल्या जागा आम्ही मागत होतो त्यातल्या काही जागा जर तुम्ही आम्हाला दिल्या असत्या तर आज महाराष्ट्रामध्ये बहुसंख्येनं Congressचे खासदार निवडून आले असते. पण झालं काय दोन हजार एकोणीसला? तुमच्या या गलिच्छ राजकारणाचा परिणाम काय झाला? तर तुमचा एक खासदार निवडून आला. किती? एक. तोही खासदार शिवसेनेतून Congressमध्ये आलेला होता, तो मूळचा Congressचा नव्हता. मला वाटतं बाळू धानोरकर त्यांचं नाव. त्यांचं काही दिवसापूर्वी दुःखद निधन झालं. काय परिस्थिती आता Congressची? आज तुमच्याकडे महाराष्ट्रात एकही खासदार नाहीये, निवडून आलेला एकही खासदार तुमच्याकडे नाहीये. कसला माज करताय आणि कुणाला माज दाखवताय तुम्ही? ही सरंजामशाही जी काही मानसिकता आहे, घाणेरडी मानसिकता आहे, ही बंद करा. आणि ही जी काही राजकीय भडवेगिरी आता सुरू केलेली आहे ती पण बंद करा. पक्ष तर देशोधडीला लावून घेतला तुम्ही तुमच्या या सरंजामी मानसिकतेमुळे.